यावत जीवेत सुखम जीवेत ऋणम कृत्वा घृतम पिबेत, अशा प्रकारे टोकाचा सल्ला चार्वाक ऋषींनी सुद्धा दिलाय. याचा अर्थ असा की जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत सुखाने जगा आणि सुखाने जगण्यासाठी कर्ज करून सुद्धा तूप प्यायचं काम पडलं तर प्या. या प्रकारे तुपाची प्रशस्ती आपल्या पौराणिक शास्त्रात सांगितलेली आहे. शंभर शेकडो वर्ष पुरातन घृत म्हणजे शतपवनासारखं घृत हे अतिशय दिव्य चमत्कारिक उपचार सिद्ध झाले. अशा प्रकारचं तूप आज आहार पद्धतीतून का बाहेर पडतंय, शुद्ध तुपाची लक्षणं कुठली, हेच आपण आता या भाग दोनमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण व्हिडिओवर बघत असाल तर त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य, गेली चौदा वर्ष आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतोय. दूध हा एक संपूर्ण आहार असला तरी तो अपक्व स्वरूप आहे. दुधाचा बटर, चीज, लोणी या सर्व गोष्टी या दुधाच्या अपक्व स्वरूपामध्ये येतात, परंतु तूप हे एक दुधाचं पक्व स्वरूप आहे. दूध बनवण्याची पद्धत जर बघितली गेली, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये तूप दूध बनव तूप बनवणं ही एक वेगळी एक कलाच आहे. याच्यामध्ये दुधावरची साय जमा करणे, ती जमा करून त्याला विरजवणे, विरजवल्यानंतर जमा होणाऱ्या दुधापासून जमा झालेली साय विरजवल्यानंतर त्यामध्ये तयार होणारं पाचक तत्व आणि त्याला गरम करून तयार केलेलं सुगंधी तूप हे तूप म्हटलं जातं. पाश्चिमात्य पद्धतीमध्ये तुपाला दुधाला कोल्ड कॉम्प्रेस करून त्याची निघणारा जो फॅटी भाग आहे त्याला हलकंसं तापवलं जातं, त्यामुळे त्याच्यामध्ये पाचक तत्व अजिबात नसतात. त्यामुळे गैरसमजाचा जो महत्त्वाचा भाग आहे की ज्याच्यामध्ये तुपाने cholesterol वाढतं का, तर त्या विषयामध्ये हाही विषय लक्षात घेतला पाहिजे की दूध हे अपक्व स्वरूपासून अपक्व स्वरूपापासून बनवलेलं पाश्चिमात्य तूप हे पूर्णतः पक्व नसतं. भारतीय संस्कृतीमध्ये भारतीय पद्धतीने बनवलेलं तूप हे पंधरा ते वीस दिवसामध्ये हळूहळू साय काढून त्याला विरजवून तयार केल्यानंतर बनत असतं. त्यामुळे त्यामधलं पाचक तत्व हे पूर्णतः चांगल्या स्वरूपाचं असतं आणि त्याचमुळे तुपामुळे आयुर्वेद पद्धतीने बनवलेल्या या तुपामुळे हे जे गुणधर्म आपण चर्चित केले ते सर्व या पद्धतीने बनवलेल्या तुपाचे. आता त्याही ठिकाणी तूप कुठलं श्रेष्ठ, तर गाईच्या ठिकाणचं की म्हशीच्या ठिकाणचं, तर दोन्ही तूप श्रेष्ठ असू शकतात. पण तुम्हाला जे उपलब्ध आहे ते तुपाच्या बाबतीत गाईचं दूध तूप श्रेष्ठ असलं तरी उपलब्ध होण्याच्या दृष्टीने तुम्ही म्हशीचं तूप घेऊ शकता. आता या सर्व प्रक्रियेतून खरंच तूप कंपनी बनवू शकते का, तर नक्कीच नाही बनवू शकत. त्यामुळे आपल्याला हे तूप कुठे मिळणार, शुद्ध तूप कुठलं, शुद्ध तुपाची लक्षणं कुठली, तर शुद्ध तुपाच्या बाबतीत विचार करायचा झाला किंवा तुपाच्या शुद्धतेच्या चौ म्हणजे चौकटीमध्ये बघायचं झालं तर फार खोल न जाता वरवरच्या गोष्टी बघितल्या गेल्या तर तुपाला मध्ये एक हलकासा सोनेरी रंग असतो. गाईच्या तुपामध्ये असणारा हा हलका सोनेरी रंग तुम्ही पाण्यामध्ये गोठल्यानंतर हळूहळू नष्ट होऊन जातो आणि पांढरा होऊन जातो. ही पहिली ओळख. त्या व्यतिरिक्त दुसरा त्यामध्ये असणारा रवाळपणा. हा रवाळपणा तुम्ही हातावरती घेतल्यानंतर हलकासा घासल्यानंतर हा रवा रवा मिश्रित असलेलं तूप हा रवा कायम राहील, पण रवा मिश्रित नसणारं तूप हे तिथला रवाळपणा निघून जाईल. त्या ठिकाणी तिसरी एक ओळख म्हणजे हातावरती घेतल्यानंतर नॉर्मल बॉडी टेम्परेचरला सुद्धा तूप विरघळायला लागतं. शरीरामध्ये हे अशा पद्धतीने गेलेलं तूप कधीही संग्रहित राहत नाही. त्यामुळे तुपाला तळ हातावर घेतल्यानंतर ते जर पातळ होत असेल तर ही पण एक तुपाची शुद्धी आहे, शुद्ध तुपाचं एक लक्षण आहे. या व्यतिरिक्त तुपाच्या ह्या सर्व गोष्टी लक्षात घेतल्या तरी मंद आचेवरती लावलेलं तूप हे जर फुलवात लावून जर जळत असेल आणि चांगल्या पद्धतीने कुठलाही आवाज न करता तो दिवा जळत असेल तर ते पण तूप शुद्ध मानायला हरकत नाही. अशा पद्धतीने तूप मिळेलच असंही सांगता येत नाही, पण आपल्या आजूबाजूला असणाऱ्या शेतकरी बांधवामध्ये या पद्धतीने तूप बनवलं जातं. त्यामुळे कंपनीचं तूप कितपत या पद्धतीने बनवलं जाऊ शकतं हा एक शंकेचा विषय आहे. त्यामुळे आपण आपल्याला जिथे अवेलेबल होईल अशा जवळच्या शेतकरी बांधवाच्या माध्यमातून तूप घेतलं तर ते खरोखर खात्रीशीर असू शकतं. आणि याच तुपाची लक्षणं किंवा याच तुपाचे गुणधर्म आपण आता चर्चेलेले. पित्ताच्या बाबतीत हा विचार सर्व झाल्यानंतर शुद्ध तुपाची ही लक्षणंही आपण बघितली. या व्यतिरिक्त तुपामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो विचार होतो तो म्हणजे कोलेस्ट्रॉलच्या बाबतीत. तर कोलेस्ट्रॉल हा विषय तुपाच्या बाबतीत फार वेगळ्या पद्धतीने विचार केला पाहिजे की आपल्या शरीरामध्ये असणारा एच डी एल आणि एल डी एल म्हणजे लो डेन्सिटी लिपिड आणि हाय डेन्सिटी लिपिड या दोन्ही बाबतीत जर विचार करायचा झाला तर तुपामध्ये असणारा गुणधर्म अनसॅच्युरेटेड फॅटला कन्वर्ट करण्याचा जो गुणधर्म आहे त्याच्यामुळे शरीरामध्ये असणारा एल डी एल म्हणजे लो डेन्सिटी लिपिड जो आहे तो कमी करण्यामध्ये आणि हाय डेन्सिटी लिपिड वाढवण्यामध्ये तूप मदत करतं. त्यामुळे कोलेस्ट्रॉलच्या विचार दृष्टीने चांगला cholestrol वाढवायला तूप नक्कीच मदत करेल. फॅटच्या बाबतीत किंवा बेली फॅटच्या बाबतीत उदाहरण देताना हेही लक्षात घेतलं पाहिजे की शरीरात गेलेल्या आहारातून तयार होणारा अपक्व रस आणि या अपक्व रसाच्या माध्यमातून शरीरात तयार होणारा अनसॅच्युरेटेड फॅट वाढला तर belly fat वाढायला लागतो. असा belly fat कमी करायचा असेल तर तूप घेतल्यानंतर तो belly fat चांगल्या पद्धतीने कमी होतो. त्या ठिकाणी असणारा फॅट बर्न केला जातो तुपाच्या माध्यमातून, शरीराच्या ठिकाणी स्नेहगुण वाढतो. त्यामुळे नक्कीच त्वचेवर येणारी तुकतुकीपासून तर पचनाच्या अनुलोमन म्हणजे पचनापर्यंत अनुलोमन गुणधर्म हे तुपाने प्राप्त होऊ शकतात. आपण अशा पद्धतीचं तूप प्रमाणात खावं आणि आरामात पचवावं. धन्यवाद.